तर नवीन एका व्लॉगमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते मी. तर आज सकाळी सकाळीच एक पार्सल रिसीव्ह झालं होतं, जे आम्ही जवळजवळ आठ ते दहा दिवसापूर्वी ऑर्डर केलेलं होतं आणि त्याच्यामुळे कस्टमाइज मंगळसूत्र होते, इन्स्टा पेजवरून ऑर्डर केलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांचं नाव आणि माझं नाव असं कस्टमाइज करून आलेलं आहे. खूप छान दिसत होतं आणि क्वालिटीसुद्धा खूप सुंदर आलेली होती, म्हणजे हवा आणि इतकं छान दिसत होतं ते. तर त्यांना म्हटलं आज सकाळी सकाळी आले, संक्रांत पण आहे, खूप छान दिवस आहे, तुम्ही घालून द्या मला. मग त्यांनी मला ते मंगळसूत्र घालून दिलं. त्यानंतर सकाळची मला जी खानाची पूजा वगैरे झालेली आहे, मग घेतले मी तिळगुळ बनवायला, म्हणजे जे तिळाचे असतात ते लाडू बनवायला घेतले. मग गुळ गुळाचा पाक वगैरे म्हणजे गुळ असं मेल्ट करून घेतलं. त्यानंतर मी भा तीळ वगैरे भाजून ठेवलेले होते ते त्याच्यात मिक्स केले. त्यानंतर ते बनवता बनवता मला असं म्हणजे वाटलं की गुळ जरा कमी पडतोय, मग पुन्हा एकदा मी गुळ मिक्स केला, त्याचा गुळाचा पाक बनवला आणि त्यामध्ये मिक्स करून मग लाडू वगैरे बनवून घेतले. आणि स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात करायची आहे अजून. आणि तुम्हाला सर्वांना माझ्याकडून उशिरा का ना पण हॅपी संक्रांत. आणि असंच चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि तुम्हाला माझे व्लॉगिंग जर आवडत असेल, माझं बोलणं तुम्हाला तुमच्यापर्यंत व्यवस्थित असं क्लिअरली पोचत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि असं सपोर्ट ठेवा, बस बाकी काही नाही. तुमचा आशीर्वाद माझ्या मला ठेवा द्या, बस इतकंच सांगणं आहे. आज संक्रांतीच्या दिवशी तुमच्याकडे एवढाच आशीर्वाद मागेल. आणि आता झालेली आहे पूर्णाच्या स्व स्वयंपाकाला सुरुवात. तर पूर्णाचा स्वयंपाक मी याच्या आधीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर आज असं थोडं थोडंच मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर मसाला वगैरे भाजून घेतला आणि काळ्या मसाल्याची आमटी, उभा असा कांदा कापून घेतलेला होता, खोबरं आणि लसूण, त्यानंतर जिरं घेतलेलं होतं, ते तव्यावर छान असं भाजून घेतलेलं आहे मी. आणि त्या त्यामध्ये थोडंसं तेल टाकून छान असं भाजून घेतलं आणि मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पीठ वगैरे मळून ठेवलं. आणि आज एकादशीसुद्धा होती, तर भात करायचा नव्हता, तर त्यामुळे मग आज भात वगैरे नाही, फक्त आमटी, पुरणाच्या चपात्या आणि भजे असंच बेत होता. त्यानंतर कढी बनवायची होती. तर हे सर्व झालं, मसाला वगैरे भाजून घेते. त्यानंतर संक्रांतीचा तुम्ही काय काय बनवता ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आमच्या इथं किंवा आमच्या गावाकडे किंवा आम्हीसुद्धा आम्ही संक्रांतीला पुरणाचा स्वयंपाकच बनवतो. असं खिचडी भात वगैरे को कोणाकोणाच्या इथे खिचडी भात वगैरे बनवला जातो, पण आमच्या घरी पुरणाचा स्वयंपाक बनवला जातो आणि नवीन वर्षाचा पहिला सण असतो त्यामुळे. तर मग मसाल्याचे आमटे बनवायची तयारी मी पूर्ण मसाला वगैरे भाजून घेतला आणि मग आता बनवायला सुरुवात केलेली आहे. किचनवर पुन्हा एकदा म्हणजे कितीही आवरा तरीही तो पसारा पुन्हा येतोच. तर कैची वगैरे पॅकेट वगैरे फाडण्या कापण्यासाठी वगैरे आणून ठेवलेली आहे. जितका पसारा उचलेल तितका पसारा पुन्हा एकदा मी स्वतःच काढूनसुद्धा घेत असते आणि पुन्हा मीच ठेवत असते. हे आपलं म्हणजे जोपर्यंत स्वयंपाक होत नाही तोपर्यंत ही कामं चालूच असतात. सामान काढायचं आणि सामान ठेवण्याची तर पण मग माझी एक चांगली सवय आहे की मी जेव्हा ठेव म्हणजे वस्तू काढली ना ती जागच्या जागी पटकन ठेवून देते किंवा मग एखादं काम झालं का ते नंतर उचलून ठेवून देते सर्व काही. तर त्याच्यामुळं किचन क्लीन असतं. तर झालं होतं माझं आमटी बनवून. त्यानंतर मी बेसन भिजवायला घेतलेलं आहे. पहिले थोडं थोडंच घेतलं भिजवायला, कारण यांना आज तर पतंग उडवायची ती इतकी मजा झाली का मुलं माझी एकसुद्धा घरामध्ये त्रास द्यायला आलेली नाही आहे. स्वयंपाक माझा निवांत चालू आहे. आज आज प्रथमेशसुद्धा मला त्रास द्यायला आलेला नाही घरामध्ये. आज जसा तो द सकाळी आंघोळ वगैरे करून बाहेर निघालेला आहे तर त्या दिवशी तो संध्याकाळी पाच ते सहा वाजताच घरामध्ये आला होता. आणि आम्ही त्याला धाग्याचा धागा आणून दिलेला होता, मांजा वगैरे आणून दिलेला नव्हता आणि पाच सहा पतंगी आणून दिलेल्या होत्या. कारण की लहान मुलांना मा मांजाने हात कापू शकतो किंवा दुसऱ्यांना काही इजा होऊ शकते, त्यामुळे आम्ही त्याला साधा धागा आणून दिलेला होता आणि तो त्याचा एन्जॉय करत होता. आज तो घरात आला नाही आम्हाला त्रास द्यायला. अक्षरशः मला त्याला नाश्ता करायला किंवा जेवायला मला स्वतः त्याला आवाज देऊन बोलवायला लागलं होतं. तर मग पूर्ण स्वयंपाक वगैरे करून घेतला. त्यानंतर निवद वगैरे दाखवून दिलेला आहे. आणि त्यानंतर आता मला मुलींना रेडी करायचं आहे. मग म्हटलं पहिले किचन वगैरे किचनमधले भांडे वगैरे सर्व क्लीन करून घेऊया. नंतर मग मुलींना रेडी करता करता आणि हे जवळजवळ मला पाच वाजले होते. मी तीन वाजता स्वयंपाकाला लागलेली होती. छो थोडा जरी स्वयंपाक असला तरी खूप उशीर होतो. म्हटलं निघालेली जेवढी पण भांडी वगैरे आहे पहिले ते क्लीन करून घेते आणि सगळं स्वयंपाक वगैरे झाकून वगैरे ठेवते. त्यानंतर मुलांना म्हणजे मुलींना आज जायचं तिळगुळ वाटायला न्यायचं होतं तर त्यांना साड्या घालायच्या होत्या. त्यांना कितीही नाही म्हटलं तरी त्यांना साड्या घालायच्या असतात. आणि जवळपास तेही ठीक आहे, कारण की आपणसुद्धा लहान होतो तर आपल्यालासुद्धा अशा सणासुदीला किंवा संक्रांतीला साडी घालून तिळगुळ वाटायला जायची खूप हौस होती आणि मी सुद्धा वाटलेलं आहे. त्यानंतर मग त्यांना सर्वांना तयार रेडी करायचं होतं. मला चार पाच जणींना साड्या नेसून त्यांनासुद्धा रेडी करायचं होतं आणि मला स्वतःलाच घेऊन जायचं होतं, कारण की अंधार झाले मुलांना एक मुलींना एकटं सोडणं बरोबर पण नाही आणि अंधारात तर त्यांच्याबरोबर कोणीतरी पाहिजे म्हणून मग मी स्वतः गेलेली होती. मुला मुलींसोबत आपलंसुद्धा तिळगुळ देणं होऊन जातं, त्यामुळे मी त्यांच्यासोबतच गेलेली होती. तर घरातल्या सर्व भांडे वगैरे क्लीन करून घेते आता आणि व्यवस्थित किचन वगैरे क्लीन करून घ्यायचं आहे. स्वयंपाक वगैरे सर्व काही झाकून वगैरे ठेवायचे. त्यानंतर आम्ही पाच ते सहा वाजता आम्ही वरती गेलो टेरेसवर. ता पतंगी इतक्या छान दिसत होत्या, म्हणजे काही काही ते इतक्या वरती गेलेले होत्या का एकदम डॉट टाईप दिसत होता. तर मजा घेतली जरा पतंगींची, उड उडवण्याची कोशिश वगैरे केली पण उडवता तर काही येत नाही, त्याच्यामुळे वापस पुन्हा खाली आलो. आणि सहा सहा वाजता मी या मुलींना तयार करायला घेतलेलं होतं. त्यातून दोन तीन दोन तीन जणींना साडी नेसून दिली. ही शेवट होती, काव्याला नेसवली. काव्याने आजीची साडी घातलेली आहे तिच्या आणि खूप सुंदर म्हणजे जुनी पॅटर्न खूप जास्त पण खूप सुंदर दिसत होती अंधारामध्ये, तो खूपच भारी दिसत होती. ते या सर्व मुलांना घेऊन मी निघाले होते तिळगुळ द्यायला आणि रस्त्याने त्यांची मस्ती चालू होती. आम्हाला पण घ्या ना मावशी तुमच्या व्हिडिओ.
मम्मी आंटी आंटी मैं नहीं आ रही. आला कुठे, अशी टेन्शन नका घेऊ. हाय हाय.
किधर जा रहे?
हम जा रहे हैं आश आंटी के समीक्षा की बड़ी अम्मी आ गया. समीक्षा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमच्याशी भांडू नका, फॉलो सबस्क्राईब करा.
तर मुलींनीसुद्धा तुम्हाला विश केलेला आहे. आणि आता आवडला असेल व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि धन्यवाद सगळं पूर्ण व्हिडिओ बघितला.